नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स आपल्याला एक न्यू अपडेट घेऊन आलेला आहे. ते म्हणजे नीट यू जी दोन हजार चोवीससाठी जी काय एम बी बी एसपासून फिजिओथेरपीपर्यंत भारत देश लेवलवरती National Eligibility cum Entrance Test जी घेतली जाणार आहे, त्या टेस्टसाठी जी काही एक्झाम आपल्याला पाच मे रोजी होणार आहे, त्याच्यासाठी एकदा एन टी एने आज एक नो पब्लिक नोटीस जारी केलेली आहे किंवा त्याला नोटिफिकेशन दिलेलं आहे. ते नोटिफिकेशन मी तुमच्यासाठी सांगण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता फॉर्म भरून संपलेला आहे, खूप साऱ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि तरीसुद्धा एक नोटिफिकेशन आपल्याला मिळत आहे, ते म्हणजे आजच आणि अगदी लेटेस्ट नोटिफिकेशन आहे. या नोटिफिकेशनच्या थ्रू नीट यू जी दोन हजार चोवीससाठी एक लेटेस्ट अपडेट नोटीस आहे, एन टी एच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे आणि ती अशी आहे की नऊ एप्रिल आणि दहा एप्रिलच्या संध्याकाळी साडे दहा वाजेपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत किंवा अर्धे सुटलेले आहेत किंवा पेमेंट करायचं बाकी राहिलेलं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी आता परत एकदा म्हणजे ज्यांचं राहिलेलं आहे, असं ज्या ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी काही करण्याची आवश्यकता नाही. आजपर्यंत पण आपल्या मित्रांनी काही जणांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल आणि तुम्हाला जर समजा त्यांना हेल्प करावी अशी इच्छा असेल आणि तुम्हाला जर असं म्हणणं असेल किंवा तशा विद्यार्थ्यांना हा आपला व्हिडिओ किंवा आपलं जे नोटिफिकेशन आहे ते तुम्ही एन टी एची ओपन झालेलं आहे आणि नऊ एप्रिल दोन हजार चोवीस आणि दहा एप्रिल दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी दहा वाजून तीस मिनिटापर्यंत म्हणजे साडे दहा वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर पेमेंटचा जो ऑप्शन आहे, म्हणजे जे काही पेमेंट असेल तो पेमेंटचा ऑप्शन आपल्याकडे जो उपलब्ध होत आहे तो आहे तो दहा एप्रिलच्या संध्याकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आहे. त्याच्या संदर्भात जे काही वेबसाईट आहे ते नेहमी पाहत राहा. NEET at the rate N T A dot A C dot in या वेबसाईटवरती तुम्ही सर्व गोष्टी पाहू शकता. त्याचबरोबर एन टी एच्या वेबसाईटवरती सर्व गोष्टी अपडेट करा. त्यानंतर जे काही त्याच्यानंतर पण या नोटिफिकेशनमध्ये म्हणण्यात आलेलं आहे की ही जी संधी आहे ती सर्वात शेवटची संधी आहे, लास्ट अपॉर्च्युनिटी आहे, याच्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारचा चान्स मिळणार नाही, हे पण त्यामध्ये सांगायला ते विसरले नाहीत. त्याच पलीकडे जाऊन आपल्याला आणखी एक महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगाने सांगायचा आहे की एन टी एने आपल्याला जे काही ॲडमिट कार्ड आहे किंवा एक्झाम सिटी सेंटर किंवा सेंटर सिटी कोणता आहे या संदर्भात सुद्धा आता या नोटिफिकेशन संदर्भात काही सांगितलेलं नाही. परत मात्र ज्यावेळेस येईल त्यावेळेस वेबसाईट चेक करत राहा असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा अपडेट या दिवशीच आहे, ज्यांनी आजपर्यंत नीटचा फॉर्म भरलेला नाही अशा विद्यार्थ्यांना किंवा फॉर्म भरलेला अर्धाच राहिलेला आहे, वेळ संपून गेलेला आहे, पेमेंट भरायचं राहिलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी नऊ आणि दहा एप्रिलच्या संध्याकाळी साडेदहा वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि दहा तार दहा एप्रिलच्या संध्याकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आपल्याला पेमेंटचा सुद्धा ऑप्शन अवेलेबल होणार आहे. एवढाच अपडेट देण्यासाठी तुमच्या सर्वांना आलो होतो. अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलला हंड्रेड पर्सेंट तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुमच्या आयुष्यातला महत्त्वाच्या टप्प्यावरती, प्रत्येक टप्प्यावरती आम्ही तुम्हाला गाईडलाईनची ही सिरीज चालूच ठेवू आणि पुढील वर्षभरातल्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला एक एक टॉपिक तुम्हाला महत्त्वाचा होऊ शकेल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.